तुकड्या म्हणे वादे, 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 वाया गेली ब्रह्मवृंदे, वाया गेली
ब्रह्मवृंदे,
वाया गेली ब्रह्मवृंदे, वाया गेली
ब्रह्मवृंदे,
वाया गेली ब्रह्मवृंदे. साधनाची सिद्धी, सिद्धी, साधनाची सिद्धी, सिद्धी, साधनाची सिद्धी, साधनांची सिद्धी, मौन करा स्थिर बुद्धी. म्हणून प्रत्येक जीवांनी क्षेत्र कोणतेही असो त्या क्षेत्रामध्ये आपली जी बुद्धी आहे ती स्थिर करा, चंचल ठेवू नका, अस्थिर करू नका. अस्थिर बुद्धीने केलेलं काम तुमच्या जीवनामध्ये रडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून स्थिर बुद्धी धारण करा. कारण तुकड्या म्हणे वादे वाया गेली ब्रह्मवृंदे. ब्रह्मा विष्णू महेश जीवनभर झगडत बसले. वादे वादे चले गए ब्रह्मा विष्णु महेश, वाद से संघर्ष बढ़ते है, ऐसा न हो उपदेश. हा उपदेश कोणत्याही साधू संतांनी दिला नाही. घराघरामध्ये, समाजा समाजामध्ये वाद टाळा. वादाने कोणाचे भलं होत नाही. कारण तुम्हाला माहीत आहे विष्णूची पत्नी कोण होती?
लक्ष्मी,
लक्ष्मी. ब्रह्मदेवाची दोरे वटारा लागते का?
शारदा.
ब्रह्मदेवाची पत्नी सरस्वती, बरोबर आहे बाजी.
सरस्वती,
आणि महेशाची पत्नी हां सरस्वती, लक्ष्मी आणि मिळून राहिल्या कधी कधी?
पार्वती, पार्वती नाही,
काहून नाही राहिल्या? आहे ना, लक्षात घ्या. मागं मी उदाहरण दिलं होतं, थोडक्यात, आता वेळ झाला, अकरा वाजले, थोडक्यात सांगतो. मागं उदाहरण दिलं होतं मी, तीन देवता अंगणात आल्या आणि एक सुनबाई बाहेर होती. ती विचारते, तुम्ही कोण, कुठल्या? नाही म्हणे, आम्ही तिघी देवता आहे. तर या ना घरी. नाही नाही म्हणे, आम्ही येत नाही. तिघी कोणाच्या घरी नाही येत, एक येतो. कोण पाहिजे सांगा, तुमचं नाव काय? नाव ते सांगत गेली आपल्या सासऱ्याला आणि सासूला. ते दोघंही आले बाहेर, तिघंजण बाहेर आले. सासऱ्याने विचारलं, तुमचं नाव काय? म्हणे एकाचं नाव, एकीचं नाव आहे दौलत म्हणजे धन, एकीचं नाव आहे यश, आणि दुसरी तिसरीचं नाव आहे काय?
यश, प्रेम.
प्रेम. तिघीचे तीन नाव होतं, धन, यश आणि प्रेम. तर यापैकी तुम्हाला कोण पाहिजे त्याला बोलवा म्हणे, एक येईल, आम्ही इतके नाही येत.
वडील म्हणते आपल्याला काय पाहिजे? धन पाहिजे. पैशाशिवाय का चालते जगामध्ये? पैसा असला तर सगळंच होते. तुम्हाला पक्क पाठ आहे, पैशाशिवाय का जमते? नाही जमत. पण चुकीचं आहे बाबाजी, पैसा तर सत्यानाश करते जीवनाचा राजे हो. म्हणून तर मी स्वीकारला नाही ना. जेवणाचं ताट सरकून दिलो, आमचा नारायण भाऊ आहे इथंच माझ्या गावचा, जेवणाचं ताट सरकून गेलो तर किती जण पण पाच रुपये फी नाही घेतली आयुष्यात. विचारा वाटल्यास साडेपाच रुपये बिल झालं असेल तर सहा नाही लावले. का करता पैशाचं? पैसा वावटळ आहे, पैसा दुःख देण्याचं. संतत संपत दुःख के कारण ज्यासे भूल परी भजोरे भैया राम गोविंद हरी.
मेरे भैया राम गोविंद हरी.
संतती आणि संपत्तीमुळेच त्रस्त आहे लोक. या दोन्ही गोष्टी दुःख देणाऱ्या आहे. ती म्हणे, हा म्हणे आम्हाला दौलत कोण होय? दौलत कोणाचं नाव आहे ते या. सुनबाई काय म्हणते, बाबाजी तसं नका करू, दौलतचं काय करता? मग काय म्हणे, प्रेम बोलवा, प्रेम प्रेम असलं तर सगळंच मिळते. सासू म्हणे यश बोलवा, सासरा म्हणे दौलत बोलवा, सासू म्हणे यश बोलवा, सून म्हणते प्रेम बोलवा.
प्रेम.
हिनं पटवून दिलं, मग प्रेम असलं ना बाबाजी म्हणे धनही येते आणि यशही मिळते, प्रेमच नसलं तर काय मिळते? म्हणून त्या सुनच ऐकलं आणि त्या तिघी देवतेंना म्हटलं, प्रेम कोणाचं नाव आहे? प्रेम आहे त्यांनी या. तर प्रेम जिचं नाव होतं ती यायला निघाली, तर तिच्याबरोबर ते मागच्या दोन्ही आल्या घरात. तो विचारते, अरे मी तुम्ही तिघी येणार नव्हत्या ना, एकच कशी आली? तसं नाही आहे म्हणे, तुनं धन म्हणून बोलावलं असतं तर तेच आलं असतं म्हणे, फक्त धनच, प्रेम नव्हते येत म्हणे. धनासोबत प्रेम न यश कधीच नाही राहत, लक्षात घ्या. धनवान माणसं पुढं पुढं धावते. ते आम्ही उदाहरण दिलं मागच्या वर्षी, तुमच्या लक्षात असं कोणी राजानं पुका दवंडी पिटवली की या जगामध्ये बिना जमिनीचे कोण लोक आहेत, बिना जमिनीचे लोक आहेत, त्यांनी यावं दरबारात उद्या सकाळी नऊ वाजता आले. त्यांना सांगितलं म्हणे प्रत्येकाला जमीन देण्यात येईल. कशी? जितके किलोमीटर धावून याल वापस पाच वाजेपर्यंत तितके किलोमीटर तितकी एकर जमीन. आता वाजले होते तीन साडेतीन आणि धावून यायचं होतं पाच वाजेच्या आत, निघाले धावत. आता एक एकर, एक किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर यांना अगोदरच नाही का? दिवस बुडाले आला तर पण धावत असत, मग चार येते किलोमीटर, चार एकर येते, पाच एकर येते, हे धावायला लागलो लोक. आणि तितक्या दुरून धावता धावता वापस आले तर दिवस बुडत होता पाच वाजता. अरे म्हणे गेलं बाई आता, हे धावायला लागले, धावता धावता रक्त होऊन मेलेले का तिथेच. दोन एकर मिळाचं जाऊन आणायचं तर हा पाच एकराच्या आहारी गेला.
मरून गेले. त्यासारखं आपलं आहे राजेहो. म्हणे धन जर तुला बोलावलं असतं तर आम्ही दोघी बाहेरच राहत होतो, कारण धनासोबत कधी यश राहत नाही आणि धनासोबत कधी प्रेम राहत नाही. धनवान माणसाच्या अंतरात प्रेम नाही राहत, हे लक्षात घ्या. वरून दाखवते प्रेम, आतून कावा राहते, कावेबाजी छलकपटी लोकं राहते, लक्षात घ्या. म्हणून प्रत्येकाने प्रेम जागं ठेवलं पाहिजे. हिनं म्हटलं प्रेम आलं का त्या दोन्ही आम्ही येतो, आम्ही प्रेमासोबत राहतो. म्हणजे दोन्ही धनासोबत यश राहत नाही, धनासोबत प्रेम राहत नाही, यशासोबतसुद्धा धन राहत नाही, यशासोबतसुद्धा प्रेम राहत नाही. मात्र प्रेमासोबत दोन्ही राहते, दौलतही राहते आणि धनही राहते. म्हणून साधू संतांनी प्रेम घेतलं, ज्ञानही घेतलं, धनही घेतलं नाही. त्यांच्यामध्ये वाद झाला सरस्वती लक्ष्मीमध्ये, पार्वतीमध्ये. लक्ष्मीला अहंकार होता, मी लक्ष्मी आहे, मी कशाला तिच्याकडे जाऊ. पार्वती तर हट्टीच होती, तुम्हाला माहीत आहे. आता काय सांगू आता राजो, तुम्ही उशिरा कार्यक्रम केला सुरू. मूळ स्तंभ माहीत आहे का कोणाला? नाही. पार्वती आणि शंकराचं नेहमी जसं तुमच्या घरात होते की नाही मला माहीत नाही, म्हणा कोणाकोणाच्या घरात होते तर धुनफून धुनफून दोघाची नाही, तशी त्याच्या घरी होते शंकर पार्वतीच्या घरात. ती हट्टी होती पार्वती, लक्ष्मी अभिमानी होती आणि सरस्वती तिथं ज्ञानाचा साठा होता, प्रेम होतं. म्हणून ज्या घरामध्ये सरस्वती आहे, प्रेम आहे, त्या घरामध्ये सुखच सुख आहे. प्रेमाची आस करा, धनाची आस करू नका. प्रेमाच्या पाठीमाग धन धावते. माझा नेहमीचा, मी नेहमीच सांगतो, मी पैसा सोडला माझ्या मग पैसे धाव, घ्या जी बाबाजी, घ्या जी बाबाजी, घ्या जी बाबाजी, नाही लागत तरी देते राजो. भाजीपाल्याच्या दुकानात गेलो तर फुकट पैसे नाही घ्यायला पाहत. जे पैसे घेत नाही दुकानात, ते दुकानात मी जातच नाही, त्याला माहीत होऊन गेलं. म्हणण्याचा मतितार्थ असा, अंतःकरणामध्ये प्रेम ठेवा. प्रेम भाव महत्त्वाचा आहे. प्रेम भाव, सद्भाव, दयाभाव, हे जे भाव आहे आपल्या अंतःकरणामध्ये, याची कमाई करा. जिथं दया नाही, जिथं प्रेम नाही, जिथं सद्भाव नाही, तिथं तुम्ही किती लाखांना पैसा मिळवाल, कुण्याही देवाची आराधना कराल, कारण देवानं ते शिकवलंच नाही ना. देवानी प्रेमभाव शिकवला, देवानी सद्भाव शिकवला, देवानी दयाभाव शिकवला. जहा दया तहा भक्ती, जहा भक्ती तहा ज्ञान, जहा ज्ञान तहा धर्म, वेही संत सुजान. संत सज्जन बनण्यासाठी, सुख संपादन करण्यासाठी, समाधानी जीवन जगण्यासाठी तीन गोष्टीची गरज आहे. चटणी भाकर खाऊनही झोपणारा माणूस समाधानानं झोपते. तुपाच्या पोळ्या चपात्या खाऊनही या कडावरचा त्या कडावर होते राजे हो, झोप नाही येत, लक्षात घ्या. म्हणून तीन गोष्टी महत्त्वाच्या तुम्ही कमवा. कोणत्या? जहा दया तहा भक्ती. भक्तीचा वास ज्याच्या अंतःकरणामध्ये दया आहे तिथंच राहते ना, भक्ती वरून दिसते. अंतरी संसार भक्ती बाह्यातकार म्हणून अंतर पडिले आधी.
म्हणून नियंत्रण
यत टिळा दिसते, यत टोपी दिसते, यत पांघरून दिसते, यत माळ दिसते, आतमध्ये काय ते निर्दयी माणूस राहते राजे हो. म्हणून गरिबाची सुद्धा पाच रुपये जम मी पेशंट पाठवलं पाठवलं होतं मारेगावच्या दवाखान्यामध्ये, गरीब आपल्या गावचा सीताराम गुरनुले, हे भाऊ आहे आमचे, विचारून घ्या, खोटं बोलत नाही मी.
पाठवला तर फाटकी बनेन घालून गेला राजू, मजुरी करणारा माणूस दवाखान्यासारख्या दवाखान्यामध्ये दोन दिवस भरती ठेव, तिसरे हाय काय काही पैसे काहीच नाही जी म्हणे, तिकीट पुरतेच आहे, तर कोणाला तिकीट मागतो हे देऊन दे माझ्याकडे म्हणे. त्याला पगार कमी होता का? अरे तिकीटले पैसे नाही ठेवत राजू, हे निर्लज्ज लोक राहते, मुजर लोक राहते, लोभी लबाड लोक. म्हणून धनाची आस करू नका. सगळ्या संतांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रेम संपादन करा, प्रेम संपादन कराल तिथं देश धनही मिळते, यशही मिळते. हा देवाचा संदेश आहे, साधू संतांचा संदेश आहे. साधू संतांनी तीन सूत्र सांगितले, ज्याला समाधान पाहिजे, ज्याला आनंद पाहिजे, ज्याला सन्मान पाहिजे, त्यांनी तीन गोष्टी मिळवा. जहा दया तहा भक्ती. निर्दयी माणसाजवळ भक्ती राहत नाही, दयावान माणसाला भक्ती सोडत नाही. जहा भक्ती तहा ज्ञान. ज्याच्या अंतरामध्ये भक्ती आहे तिथंच ज्ञानाची उपज होते, ज्ञान कोणाला होत नाही. हे हजारो लोक आपण आहोत. पांडुरंग महाराजाचे आम्ही दीड दोन लाख शिष्य बाबाजी, अनंत महाराज एकटाच झाला. झाले का महाराज पंधरा? नाही झाले. कसे होईल? नाही होत. म्हणून धनवंत गुणवंताला या या म्हणती तया मिळे सन्मान. बना हो बना तुम्ही गुणवान, धनवान नाही. साधू संतांनी देवाधर्मांनी हे शिकवलं आम्हाला. श्रीराम प्रभूंनी भरताला उपदेश करताना सांगितलं, बाबा म्हणे आपण गुणवंताचे पोरं व्हय, धनवंताचे नव्हे. आपण गुण राखला पाहिजे. धन गेलं तर चालल, धन गेलं आणि गुण राहत, गुणाच्या मागं धन धावते, धनाच्या मागं गुण नाही धावत. आजपर्यंतचे इतिहास आहे. गुणवान माणसाला काहीच कमी पडत नाही, धनवान माणसं दरदर फिरत आहे. पंडित बातों में फसे, धनहीन दरदर में फसे लगे, नाही का? अशी अनेक संतांची शिकवणूक आहे. म्हणून वाट चालावी आपली, दृष्टी फिरवू नये खाली. व्हावे मनावरी स्वार, बांधोनी ज्ञान दोर. मनाला ज्ञानाचा दोर बांधा, मनावर अंकुश ठेवा आणि मनाच्या मागं जाऊ नका, मनाधीन नका राहू, विवेकाधीन राहा. मनाला आपल्या ताब्यात घ्या. मी माझं ज्ञान, माझ्या संतांचा, माझ्या देवांचा जो विवेक आहे, माझ्या देवांचं जे चरित्र आहे, माझ्या देवाचा संतांचा जो आदर्श आहे, त्या आदर्शाला घेऊनच प्रत्यक्ष मी जीवन जगील असा निश्चय बाना. आदर्श सोडू नका. आपवडला आडवडिलाचा ऐका, आई बहिणीचा ऐका, म्हाताऱ्या कुताऱ्या लोकांचा ऐका, अनुभवी लोक आहे, स गावामध्ये अनेक सज्जन लोक असतात त्यांचं ऐका. काही देवाची प्रार्थना करू नका राजहो. देवाच्या प्रार्थनेने तुम्हाला सुख मिळत नाही, देवाच्या चारित्र्यानं, देवाच्या वचनानं सुख मिळते. थोराचे चरित्र राहावे समोरी, तेने ध्यान करी सर्व लोक.
म्हणून तुकड्या मने ऐसे होता लाभतसे अखंडता. असं जर आपल्या समाजामध्ये अशी पेरणी कराल, असा प्रचार कराल आणि या प्रचारांच्या माध्यमांनी आपल्या जीवनामध्ये नको असलेले दोष, नको असलेली विचारधारा काढून टाकाल आणि उचित कष्ट करून उचित जीवन निर्वाह आणि लोकमंगल कार्यासाठी तुमचे ध्येय असेल, मित्र हो, तुम्ही दोन तास जरी कर्म कराल तर तुमच्या जीवनामध्ये सुख संपादन झाल्याशिवाय राहणार नाही. ही थोरा मोठ्यांची साक्ष आहे. म्हणून संत लिहितात, आ आ नरना तोडा जाणीवेचे कळा, तोडा जाणीवेचे कळा, तोडा जाणीवेचे कळा,
तोडा जाणीवेची कळा, तोडा जाणीवेची कळा, तोडा जाणीवेची कळा.
जाणीवेचे होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी वेगळा. आ आ आ ना आ होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी
वेगळा,
होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी वेगळा, होई वृत्तीशी वेगळा. तोडी जाणीवेचे कळा, तोडी जाणीवेचे कळा, तोडी जाणीवेचे कळा, तोडी जाणीवेची कळा, होई वृत्तीशी वेगळा. म्हणून मुळी जी राहिली वृत्ती ती झाली पाहिजे निवृत्ती. या कारणे विचारस्रोती बरा पहावा. साधू संतांचं साहित्य, साधू संतांचं कथन ऐकण्याचं न वाचण्याची याच्यासाठी गरज आहे. आपली जी मूळ वृत्ती आहे ती निवृत्त झाली पाहिजे.
त्या ती वृत्ती आपल्या जीवनाच्या अलग झाली पाहिजे. जिथपर्यंत माणूस आपल्या वृत्तीला समूह करून जीवन जगतो तिथपर्यंत या माणसाच्या दुःखापासून निवृत्ती होत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही वृत्तीला बाहेर कराल, जे जे वृत्ती बाहेर धावे ते ते मागोती परतावे, येणे अभ्यासे स्थिरावे आपोआप. ही वृत्ती जी आहे ती वृत्तीला अंकुश ज्ञानाचा पाहिजे. साधू संतांच्या देवांच्या ज्ञानांचा विचार, त्यांचा आदर्श, त्यांचं चारित्र्य, त्यांच्या जगण्याची बोलण्याची संबंधित व्यवहाराची पद्धत, या पद्धतीचा प्रत्येक सज्जनाने अभ्यास केला पाहिजे आणि त्या अभ्यासानुसार त्यांचं अनुकरून जीवन जगलं पाहिजे, तर आपल्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त होईल. सुख समाधान न मिळण्याला प्राप्त श्रम नाही आहे, पैसा नाही आहे, कायदा नाही आहे, विद्या नाही आहे, कला नाही आहे, सरकार नाही आहे, देव नाही आहे. सुख समाधान का प्राप्त होत नाही? आपण आपल्या वृत्तीला घेऊन कर्म करतो म्हणून. वृत्तीला घेऊन कर्म करू नका, ज्ञानाला विचाराला घेऊन कर्म करा. साधू संतांनी कर्म केलं, त्यांचे कर्म कोणत्या प्रकारचे होते, त्यांच्या कर्मामध्ये काय होतं, कोणता गुण होता, त्यांच्या कर्म करण्याची पद्धत, त्यांच्या खर्च करण्याची पद्धत, त्यांचा पैसा मिळवण्याची पद्धत, त्यांचे संबंध जोडण्याची पद्धत, त्यांचे व्यवहार करण्याची पद्धत, त्यांच्या प्रचाराची पद्धत, सगळ्या गोष्टीची पद्धत जी आहे ती पद्धत आपल्या ज्ञानाने विवेकाने शोधा, पहा आणि त्या पद्धतीने जीवन जगा. तुमच्या जीवनामध्ये सुखाला तोटा नाही. माणसाच्या जीवनामध्ये जन्म घेऊन त्या माणसाने म्हणावं आमच्या जीवनात दुःख आहे, दरिद्री आहे, त्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट या जगात कोणतीच नाही. हा माझा दावा आहे, कोणी सिद्ध करून द्या कोणती दुसरी असेल तर. माणूस आपण, माणसाच्या जीवनात दुःख येते, इतर जीवनात देवाची ठाई विचारूची नाही, ठीक आहे, पण माणसाचा माणूस हा स्वतंत्र आहे, स्वाधीन आहे, स्वावलंबी आहे. या माणसांनी आमच्या जीवनात दुःख आहे असं होरपळू नये. हा सुखसागर आहे, ज्ञानमय जीवन आहे. ज्ञानमय गुणमय जीवन घ्या, दोषमय काममय जीवनाचा त्याग करा. साधू संतांची देवाधर्माची ही शिकवणूक अंगीकारा आणि प्रत्येकाने जीवन जगत असताना किती आपत्ती येऊया, जरी क्लेश काळ पातला बहुत, तरी धैर्य न सोडावे यथार्थ. गुरुभजन पुण्यपंथ सोडूची नहे. देवाधर्माच्या नावाने, प्रचाराच्या नावाने लोकांची लूट करू नका. स्वतःच्या कष्टाने अर्धी भाकर खायचं शिका. देता येत असेल तर दुसऱ्याला द्या, पण हिसकावून घेऊ नका. ही दुष्ट प्रवृत्ती आपल्या जीवनातून निघून गेली, तुमच्या जीवनामध्ये कधीच सुखाला कमी नाही. हा साधू संतांचा अनुभव आहे आणि त्यांच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने मला दोनाने अनुभव आहे, चाराने नसेल दोनाने नक्कीच अनुभव आहे. म्हणून जर तुम्हाला खरोखर महाराजांची पुण्यतिथी चालवायची असेल, आम्हाला या दोन वर्षात आनंद होता या बोर्डा गावात येऊन. आमची मंडळी गुरुदेव मंडळी मिळून कार्यक्रम करतात, चांगले एकमेकाला मदत करतात. नवे अनंत महाराजांचा कार्यक्रम म्हटलं का त्यांच्या अंतःकरणात थोडीशी प्रेमाची भावना जाग, ऐकावं त्यांचं काही.
काय नाही तुम्ही तुमच्या गाव दहा रुपये नेता हो, काहीच नाही. तुमच्या संताचं तुम्हाला देत आहो. माणसाला जीव जगामध्ये प्रेमच मोठं आहे राजो, प्रेमच मिळत नाही. आम्ही गावगावला जातो, प्रेम संपादन असं कथन करतो. आम्हाला पैशाचं काही काम नाही. आमच्याजवळ चटणी भाकर आहे आणि दोन गिलास पाणी पिऊन जीवन झोपाची किमया आहे आमच्यामध्ये. म्हणून प्रेमाचं फक्त काम आहे जगाला, धनाचं, दौलतीचं, विद्येचं, कलेचं काम नाही. हे साधू संतांनी, देवाधर्मांनी आमच्या इतिहासामध्ये लिहूनही ठेवलेलं आहेत, चारित्र्यातून दाखवूनही दिलेलं आहेत. आजही जगत आहे सज्जन लोक समाजामध्ये, नाही का? प्रत्येक सज्जन लोक. परंतु या सज्जनांचा धडा घ्या आणि आपल्या जीवनाचा सुधार करा. आणि त्या सुधारांनी आहे त्या क्षेत्री मी काल परवाच म्हटलं, अरे अर्धी भाकर चटणी खाऊन झोपून जाव. याला त्याला सांगू नये काय माय भाजीचंच नव्हतं खा लागली चटणी. सांगते कोणाला खा लागते ती चटणी? कोण दिली तुम्हाला चटणी? हां, माणसं हो का हैवान हो चटणी खाले नाही. मित्र, विचार केला पाहिजे. म्हणून या लाजीरवाण्या गोष्टी काढून टाका. तुम्ही माझ्या आई बहिणी आहे. मग काल परवाच मी मागच म्हटलं होतं, माझ्या बहिणीमध्ये आईमध्ये आणि तुमच्यामध्ये काय अंतर आहे? माझ्या भाऊ भावंडामध्ये तुमच्यामध्ये काय अंतर आहे? सारखेच तर आहे. कोणतं अंतर आहे? कशाला दृष्टी वाकडी इकडी करावं? कोणी कोणाला लुटावं? कोणी कोणाला मागावं? कोणी कोणाला फसवावं? आपल्या आई बहिणीला, आपल्या भाऊ भावंडाला काय फरक आहे राजू? माझ्या बहिणीमध्ये या बाईमध्ये काय फरक आहे? काय फरक? काही काहीच फरक नाही ना. कशाला लुटता? अरे माणसं आपण राजो, पडलेल्यांना उचला नाही, पैशाची मदत करा, सहकार्य द्या, सहकार्याची भावना ठेवा, प्रेमभावा जागा. हेच ज्ञानात ज्ञानामध्ये शिकवून ज्ञान म्हणजे आहे काय? ब्रह्मा विष्णू पाय महेश पायनं म्हणजे ज्ञान नव्हे, आशीर्वाद मिळवणं म्हणजे ज्ञान नव्हे, कृपा संपादन करणं म्हणजे ज्ञान नव्हे, साक्षात करणं म्हणजे ज्ञान नव्हे. ज्ञानाची व्याख्या तशीच आहे. म्हणून या प्रकारे आमच्या राष्ट्रसंतांचा नव्हे, अनेक संत आहे समाजामध्ये. आज त्यांची पुण्यतिथी म्हणून आपण त्यांचं सगळं साहित्य घेतलं आहे. असे अनेक संत घेतले की आपल्या रक्ताचं पाणी पाणी केलं, जीवनाची लाही लाही करून टाकली समाजासाठी, आपल्या जीवाची पर्वा नाही. पुष्कळ लोक आहे, श्यामा कोलाम आहे, बिरसा मुंडा आहे, गोंडा कोलामामध्ये सुद्धा ज्ञान लोकांमध्ये सुद्धा आहे, बंजारा समाजामध्ये, कोलामा समाजामध्ये, ब्राह्मणामध्ये आहे, कुमट्यामध्ये आहे, कुंभारामध्ये आहे. कोण्या जातीमध्ये सज्जन लोक होऊन गेले नाही राजो? नाही झाले. आपल्या गावात नाही सज्जन लोक, आपल्या घरात नाही सज्जन लोक. कोण म्हणते नाही? पाहता येत नाही ना, दृष्टी नाही ना. जब दृष्टी बदल जाती है तब सृष्टी बदलती है. दृष्टी ज्ञानाची करा, विचाराची करा, समुच्च तरीची घ्या, चांगल्या समजून जगा. यापेक्षा कोणतंच पुण्य. जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग
जय जय पांडुरंग जय पांडुरंग जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय पांडुरंग पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग पांडुरंग हरी जय जय पांडुरंग पांडुरंग हरी जय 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग. हे आरती
पांडुरंगा.
राष्ट्रसंत
हे आरती राष्ट्रसंता
जगद्गुरु कृपावंता रोम रोमी विश्वचिंता
योगी आचा महंता
आरती राष्ट्रसंता
हे
ध्वज तू कसावरी
सर्वात्मक गुरुदेवा धर्म सारे
बोलले कैसी अपुरती सेवा आरती राष्ट्रसंता. हे धावता पावलानी लाखो गावीच्या शिला चैतन्य उठविला तुझी दिव्य लीला आरती
धन्य पांडुरंगा. हे पाषाण
अस्त्र केले धर्मातील नवक्रांती कैवल्य मालिकाची काळाची भ्रांती आरती राष्ट्रसंता. हे गरजली
ग्रामगीता
योगी विश्वाची खंजरी समुदाय जीवनाचा
मार्ग भुलला भुवरी
आरती राष्ट्रसंता. हे
समन्वय महाज्योती
तुकडोजी ब्रह्ममूर्ती गुरुदास लीना पायी द्यावी आपुली
आरती राष्ट्रसंता गुरु कृपावंता रोमी विश्वचिंता योगियाच्या महंता आरती राष्ट्रसंता.
जगद्गुरु रोम हे
चरण डोळण पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद भोजन भावे विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.